vitthal swami निर्मित kavyagandh. आज आपण बालभारती इयत्ता पहिलीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील zokya re zokya ही गमतीदार कविता ऐकणार आहोत. या कवितेत मुलाला झोक्यावर बसून उंच जायचं आहे. उंच जाऊन झाडावरील चिमणीच्या घरट्यातील तिच्या पिलांना हळूच पाहायचंय. कावळ्याला एक छानसं घरटं बांधून द्यायचंय. झाडावर बसलेल्या पोपटाला खायला गोड पेरू नेऊन द्यायचाय आणि त्याच्या ताईला देण्यासाठी झाडावरील कैऱ्या घेऊन यायच्या आहेत. अशी गमतीदार zokya re zokya ही कविता आपण ऐकूया. अशा छान छान कविता ऐकण्यासाठी kavyagandh या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास कमेंट करायला विसरू नका बरं. धन्यवाद. चला तर मग ऐकू गाऊ आनंदे. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, कावळ्याला घरटे बांधून या देऊ, कावळ्याला घरटे बांधून या देऊ. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ.
zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau. चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. या कवितेवर आधारित प्रश्नचर्चा व स्वाध्याय पाहण्यासाठी आमचे SMART STUDY MENTOR हे चॅनल अवश्य पहा.